गीताचं मंदिर म्हणजे किसका मंदिर बन रहे हो? ते मंदिर किती मोठं बांध ए तो तिकडे.
हा
ते मंदिर बघा किती मोठं बनतंय. किती मजली हो?
हे मोजा आता तुम्हीच, आता मी व्हिडिओ काढून ठेवतो, मलाच मोजा आहे.
4, 5, 6, 7, 15-20 मजली असन बुवा. गीता सार मंदिर बनतंय.
म्हणताय ना?
हा, मस्त आहे, मस्त आहे.
चारों तरफ चलेगी परिक्रमा, कहीं भी खड़ी करोगे चारों तरफ ब्रह्म सरोवर के सबसे चलेगी, आपकी 12 घंटे लगे निकाल के।
तुमचं काय नाटकच संपत नाही. ही खा ती खा, नुसतं खायलाच पाहिजे. देतो मी त्यांच्याकडे, देतो देतो, दे राव मग.
इधर क्या क्या है देखने के लिए, वो बताओ.
यहाँ पे बीच में द्रौपदी कूप है, खाटू श्याम का मंदिर है
हाँ. हाँ.
क्या है द्रौपदी क्या
और अपना द्रौपदी कूप
अरे एवढं आवडलं तर मग एवढं खा.
कूप? ओके.
और वो लड़ाई हुई थी, वो दिखाया नहीं वाला.
मला द्या ना आज मोसंबी राव.
यहाँ से 6 किलोमीटर है
अरे द्या की राव मला मोसंबी.
अहो, लय सेक्सी लागायची.
तुम्ही तेवढे खा, तेवढे खा, अजून एक घे तुम्ही.
ज्योतिसर गाँव।
एवढीच आहे.
सरोवर में यहाँ क्या हुआ था?
ब्रह्म सरोवर ऐसा है, ये ब्रह्म सरोवर ब्रह्मा जी का ने जब ये किया था तो इस कुंड का निर्माण हुआ था।
हाँ.
इसका नाम इसलिए ब्रह्मा जी ब्रह्म सरोवर पड़ा है इसका।
ये अब युद्ध कितने दिन होता?
ये युद्ध हुआ था जो 48 कोस में हुआ था। जैसे कि यहाँ से अलग अलग डिस्ट्रिक्ट आते हैं, जो युद्ध हुआ था यहाँ से स्टार्ट हुआ था युद्ध।
हाँ हाँ, यार
जहाँ ज्योतिसर गांव है, जहाँ पे श्री कृष्ण जी ने अर्जुन को गीता उपदेश सुनाया था, जिस वृक्ष के नीचे, वो देखने के लिए वृक्ष है इस टाइम। वहाँ लाल मिट्टी है नहीं, देखो
मतलब उसके सबूत है यहाँ पे देख.
मतलब सबूत है देखने के लिए, वो आप जाके देख सकते हो।
हाँ चलेगा चलेगा.
यहाँ से 6 किलोमीटर आएगा ज्योतिसर गाँव, वहाँ पे जाके।
ज्योतिश्वर गाव चलेगा.
हाँ, सीधा है ना वो?
हाँ, उधर जाके
कळलं?
और वो म्यूजियम है, वो म्युझियम दिखाई.
मी तुम्हाला सांगतो,
म्यूजियम में
हे ब्रह्मसरोवर आहे.
तुम्ही सांगा.
लगता है उसका।
हा,
इथून वेगळं वेगळं
मतलब उस काल के या
विचारित बाबा शेजारी पाजारांना खायचं नाही खायचं.
दोन म्हणतो खाऊन घे.
कौरव और पांडवों के
हाँ हाँ,
गेलं पायाखाली घ्या
वो कितना है?
गेलंच लगेच नाही तुला
चिंगरून.
ये 25 कोस से आगे ही है।
ना म्हणा खालीच पायाचे नितीन रावच्या पायाखाली.
असं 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 केलं त्याला, मग दुसऱ्या तोंडात घालायचं.
असं असं नाही, हे असं बारीक नाजूक काढून दिलं होतं.
और वहां से सीधा जाना
आता बॅ काढून देऊ का आता?
काय नको.
है वो गाँव.
आता मी कॅन्सल, मला नाही आठवत, विसरून गेलो, फ्लो तुटला माझा, विषय संपला.
हे ब्रह्म सरोवर आहे ना, इथं 38 काहीतरी चालू झालं होतं.
इथं सुरुवात झाली तर 48 कोसात गाव वेगळ्या वेगळ्या भागात युद्ध झालं, पण ही सुरुवात इथून झाली.
हा.
आणि ज्या खाली गीतेचा उपदेश दिला अर्जुनाला, ती वड इथे, वृक्ष इथे, वृक्ष मग कोणत्या झाडाखाली दिला ते सांगा.
हम्म. अजून एक आवडतो.
हा ते वृक्ष,
ना मला तेव्हाच ना ना आता मला व्हिडिओ कॉलवर तेच म्हणले, ते वड कुठे, ते झाड कुठे म्हणले.
ते हा ते वृक्ष तिथे आहे, मग ते बघायला चाललं. हा तेच तेच बघायचं. अहो जाऊ ना झाडाखाली जायची मला म्हणे.
मला कळलं नव्हतं ना पण.
हा कलिंगड घेऊन कापावं तिथे. चला
कलिंगड खायची का आधी? बरं.
तर या सरोवरच्या चौकात आलेलो आहे आम्ही, मेन गेटला. ही इथं गर्दी बघा,
तिकडे काय येईल?
हे टेम्पल, हे बघा मेन गेट आहे इथे.
बघतो ना, आहे ना इथं पार्किंग किती हात घाल. बाजूला बघा, उत्तरी तट, ब्रह्मसरोवर, कुरुक्षेत्र, हरियाणा. ऐका ना मॅडम, हे आपले गाड्याचं प्रदर्शन काढा ना सगळं बाजूचं, का असं ठेवायचंय?
हा? हा?
वो हमारी पहचान है.
कपडे
अभी हम क्या कर सकते हैं सर?
कुणाच्या गाडीला काय दिसतंय पंतरवाळी, पण आपल्या गाडीला नुसते कपडे लटकिलेले आहेत.
कपडे वाळवण्याची पद्धत बघा. हे बघा,
हे कपडे का लटकिले आहेत असे?
तुम्हाला जाऊ वल्ले कपडे तेच घालायला भेटतात ना पारुशा, मग कळत.
आम्ही बर्फात आम्ही कसे राहू, बर्फात आम्ही तसलं तपश्चर्या करणार आहेत.
तपश्चर्या ना बघू आम्ही तुमची तपश्चर्या कुठं जाणार नाही ते आम्ही.
काय छोटा पैसा है क्या? छोटा देना है क्या?
तिकडे नाही आवडत. नाही घ्यायचं मला.
काय तुझी चप्पल पडली न?
हा ना, मग नाही घ्यायचं.
कुणामुळे पडली? कुणामुळे पडली?
मला नाही माहिती.
तो मग गाडी कसं काय घेऊन गेले ते? होय,
ते चालूच नाही केलं सर तुम्ही.
ते बंद टीव्ही.
चप्पल कुणामुळे पडली?
हा पुरी बाई मूडवर नाही, कॅमेरा चालू आहे तर. हा, हसली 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 हसली.
मला लय फालतू मध्ये नाही आवडत.
हा
मापात मापात आपलं मापात मापात असलं की पटत.
मापात कॅमेरा बंद आहे तर मापात.
कॅमेरा बंद झाला ना गाडी मापाच्या बाहेर सुटणार आहे डायरेक्ट.
चप्पल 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 तुमच्यामुळे पडली बरं का?
हा पडन ना, हे बरं आहे.
हा.
म्हणजे शेजारच्याला पोर झाली तरी माझ्या आळ घ्यायचा, काही कारण नसताना. हे बरं आहे.
याच्यामुळेच मी सांगत नाही तू माझा नवरा आहे.
काय नको सांगू उलट, नको सांगू, मग दुसरं कोणतरी भेटेन तरी मला.
कळालं ना? नाहीच सांगणार मी तू माझा नवरा आहे. हा, सर.
तू नको सांगू कधी.
सरोवर ठिकाणी
एकदम सुंदर अशी सेक्सी खाटे बघायची का? हे बघा किती मस्त आहे,
एकदा तरी बायकोला म्हणले का? हा म्हणा म्हणा.
एकदम सुंदर अशी सेक्सी खाटे.
हा,
इकडे बघ, हे बघ बघ.
शी. तलाक तलाक तलाक.
आणि क्लोज मारून घेतली तर मोठी वाटत होती, लांब घेतली तर छोटी वाटत होती.
मी जे ब्रह्मसरोवर आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. ब्रह्मसरोवर ठिकठिकाणी हे असे पाठीमागं दिसल, हे असे लावलेले आहे. तर पाणी दाखवतो तुम्हाला एकदा. दिसलं का
वाळवंटात आलो काय?
वाळवंट आहे की? एवढं पाणी नितळ दिसतंय समोर आणि तरी वाळवंट म्हणते.
ती म्हणते मानसरोवर.
काय ब्रह्मसरोवर सांगितलं मी त्याला.
ब्रह्म सरोवर, ब्रह्मा सरोवर.
काय त्या बाजूला मंदिर आहे, तिकडे चला,
बहुत ही अच्छा. ते झाड कुठे आहे हो?
ते जाणार तिथं बी आपण. हे बघा प्रत्येक ठिकाणी लावलेले मंदिर, हे पाण्यात आहे. तर त्या ठिकाणी एक छोटासा ब्रिज केलेला आहे.
काय चकुली तोंडात कुठे? चकुली कुठे गेली का? तुझ्या तोंडात आलं वाव. कसं केलं वाव? माझ्या बी आलं वाव. जे म्हणतात ना विष्णू पाण्यात झोपलेले ते बघा त्या ठिकाणी. जे मंदिर आहे ते तुम्हाला एकदा झूम करून दाखवतो, त्यावरती नाव बघून घ्या, श्री सर्वेश्वर महादेवजी. कोई काय म्हणते तुम्हाला काही पण नको म्हणत जाऊ.
मेरे बाबू ने खाना खाया.
थाना खा, थाना तो मिलेगाच नाही.
चला. महाशक्ती. हॅलो.
हॅलो, आपण आता Kajal नाही, आपण आलेले कुरुक्षेत्र.
I am Kajal and
कुरुक्षेत्र तुला किती वर्षापासून तुझी इच्छा होती ती?
how sweet I am. I am so glad to say that.
किती वर्षापासून इच्छा होती तुझी कुरुक्षेत्रावर जायची, ती लाल माती बघायची?
कशाची? हा.
मग ते आली ना आता तू. मंदिर एक या देवीचं. हे वृक्ष बघा, कुरुक्षेत्राच्या पावनभूमीत वडाचं झाड आहे. आता तुम्हाला जे महत्वाचं दाखवणार आहे, जिथं अर्जुनाला भगवद्गीता ऐकवली होती त्या ठिकाणी श्रीकृष्णाचा रथ दाखवतो.